बहुतेक मुलं आपल्या वडिलांना सहज विचारतात की आमच्यासाठी काय केलं. अशीच एक कविता वाचण्यात आली माझ्या, बाप कुठं काय करतो. मनाला भावली भावनिक कविता म्हणून तुम्हाला सांगतोय. बाप कुठं काय करतो, बाप कुठं काय करतो, तो तर काय घराबाहेरच असतो. सकाळी निघतो, धक्के खात कामावर जातो, संध्याकाळी थकून येतो. थकून आल्यावर आमच्या तक्रारी ऐकतो आणि आमच्या भावंडांची भांडणं मिटवतो. बाप कुठं काय करतो, बाप कुठं काय करतो. शाळेची फीस, घरचा किराणा, लाईट बिल, फोन बिल सगळं मॅनेज करतो. महिनाभर अखेरीस पाय वळत घराकडे येतो. वेळ प्रसंगी घर चालवण्यासाठी उधार पैसे घेतो. उधारीवाल्याने किती अपमान केला तरी घरी मात्र हसत येतो. बाप कुठं काय करतो, बाप कुठं काय करतो. मुलांच्या दुखण्या खुपण्यावर, मुलांच्या दुखण्या खुपण्यावर अस्वस्थ होतो. कुशीत घेऊन झोपेत नसेल कदाचित, पण रात्रभर तोही जागा राहतो. जेव्हा घरात सगळ्यांचं दुखतं, सगळ्यांना दवाखान्यात नेतो, पण स्वतःचं दुखणं मात्र अंगावर काढतो. बाप कुठं काय करतो, बाप कुठं काय करतो. दिवाळीत सगळ्यांना कपडे घेतो, दिवाळीत सगळ्यांना कपडे घेतो. बाप मात्र फाटका बनियान आणि फाटका सदरा घालतो. आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तो आनंदी होतो आणि आमच्या जीवनामध्ये तो त्याचा आनंद शोधत असतो. बाप आमच्यासाठी कुठं काय करतो, बाप आमच्यासाठी कुठं काय करतो. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मारून टाकतो. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जगत असतो. स्वतःला काही घेत नसेल, मुलांना मात्र घेत असतो. आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करता करता एक दिवस आमचा बाप म्हातारा होतो आणि देवाघरी जातो. तरी सुद्धा लोक विचारतात, बाप कुठं काय करतो, बाप कुठं काय करतो.